जो काही डामडौल उभा केला खऱ्या अर्थाने ते निघून गेले, परंतु त्यांच्या स्मृती कायम चिरंतन स्मरणात राहाव्या. ज्या की कारखान्याच्या असतील, नातेवाईकांच्या असतील, ग्रामस्थांच्या असतील, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या असतील, या सर्वांच्या स्मरणात राहाव्या म्हणून त्यांच्या नावाने कारखान्याच्या माध्यमातून काहीतरी पुरस्काराच्या माध्यमातून चिरंतन असं पुढे चालू राहावं या उद्देशाने आपण प्रयत्न करत अशी आमची ग्रामस्थांची भावना.
कैलासवासी पंकज शेठ शिवाजी शेठ वामन यांना अखेरचा निरोप, अखेरची आदरांजली वाहण्यासाठी दुःखित अंतःकरणाने उपस्थित असलेले परिवाराचे आप्तेष्ट आणि नातेवाईक, अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर पंकज भाऊ म्हटलं तर सगळेजण शेठ म्हणतात, पण आम्ही सगळे मंडळी त्यांना पंकज भाऊ म्हणतो. एक जवळचा सहकारी, एक जवळचा मित्र, भावाप्रमाणे खरं तर आमच्या सगळ्यांचे त्याचे एक वेगळ्या प्रकारचं नातं जोडले गेलं होतं. आणि सातत्याने अनेकांनी या ठिकाणी उल्लेख केला, विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये सगळ्यात जास्त ऊस पुरवठा करणारा, ऊस घालणारा शेतकरी म्हणून पंकज शेठचा गेले दहा वर्षापासून सन्मान आपण त्या निमित्ताने त्या ठिकाणी करतो. आत्ताच डोंगरे सरांनी या ठिकाणी सांगितलं, ज्या ज्या वेळेला आमची मुलाखत व्हायची, ज्या ज्या वेळेला चर्चा व्हायच्या, अनेक जण राजकारणाच्या गाव बैठकीतल्या बाकीच्या चर्चा होत असतात, पण पंकज भाऊनी कधी राजकारणाच्या गाव बैठकीच्या किंवा इतर कुठल्या चर्चा केल्या नाही. चर्चा एकच असायची, ती म्हणजे फक्त शेतीची असायची. आता सुद्धा मुंबईवरून शेणखताच्या गाड्या यायच्या, तर ते शेणखत काय आता चांगले येत नाही म्हणून गाया घ्यायचं ठरवलं, गायांचा गोठा ठरवला आणि त्याच्यातून जास्तीचं शेण आपल्याला मिळेल आणि ते शेतीसाठी त्याचा उपयोग होईल हा उद्देश खरं तर असायचा. आणि म्हणून मला वाटतं ज्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी मला वाटतं की शंभर एक गाया त्यांनी त्या ठिकाणी आणल्या होत्या. पाच हजार टनाचा कारखाना आणि पाच हजार टन ऊस गाळपासाठी घालणारा हा शेतकरी होता. एक दिवस कारखाना फक्त पंकज शेठच्या जीवावर किंवा वामन परिवाराच्या जीवावर चालत होता. आणि आता कारखान्याचं एक्सपान्शन केलं, एक्सपान्शन केल्यानंतर मगाशी माऊली शेठनी सांगितलं का दहा हजार टन का ऊस पिकवणार आणि कारखान्याला एक दिवस दहा हजार टनाच्या कारखान्याला एक दिवस कारखाना चालवायचं काम मी करणार असं ठामपणाने सांगणारा हा आमचा जवळचा सहकारी आज खरं तर आमच्यातून गेला. निस्वार्थपणाने हा परिवार या ठिकाणी काम करतोय. शेती असेल, व्यापार असेल, आज पंकज शेठ बरोबर बबू शेठ व्यापारामध्ये काम करतायत. अनेक माणसं खरं तर जोडायचं काम या परिवाराने या ठिकाणी केलं. कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व गुणसंपन्न असलेला हा आमचा जवळचा सहकारी. खरं तर या बल्लाळवाडीच्या माळरानावर शेती फुलवायचं काम केलं आणि आज कारखान्यामध्ये आमचा सहकारी म्हणून काम करत असताना आमचे सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत, माजी संचालक उपस्थित आहेत, कारखान्याचे अधिकारी, सर्व कर्मचारी सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि काही दिवसापूर्वीच निवडणुका पार पडल्या आणि त्याच्यामध्ये पंकज शेठ आमच्यामध्ये आले. सगळ्यांची खरं तर मनं जिंकली. एक सगळ्यांना हवा असा वाटणारा आमचा सहकारी आमच्यातून गेला. खरं तर दुःख मोठं आहे. आज बबू शेठवर या परिवाराची सगळी जबाबदारी या निमित्तानं आहे. त्याच्या मागं खरं तर पंकज शेठच्या पंकज शेठच्या पत्नी आमच्या दीपाली वहिनी असतील, मुलगा लकी असेल, मुलगी धन्वंतरी असेल. आज पुतण्या आदित्य एक चांगल्या प्रकारचा बी एस सी ॲग्रो झाला, एक चांगल्या प्रकारची शेती करतो. सातत्याने ज्या ज्या वेळेला पंकज शेठला बाहेर जायचं असेल त्यावेळेला तो त्यांच्याबरोबर सातत्याने असतो. दोन वर्षापूर्वी सर तर शिवाजी शेठचं त्या ठिकाणी निधन झालं आणि त्यानंतर आज त्यांच्या आई असतील, सिंधुबाई असतील, आज प्रपंचात खरं तर मोठं एक आधारवडा असलेलं त्यांचं एक आई त्या ठिकाणी आहे. या परिवाराला जे दुःख झाले ते दुःख सहन करण्याची परमेश्वराने त्यांना शक्ती देव अशी परमेश्वराजवळ मी प्रार्थना करतो. आणि उपस्थित आपणा सगळ्यांच्या वतीनं, विघ्नहर परिवाराच्या वतीनं, शेरकर परिवाराच्या वतीनं पंकज शेठला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.